नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण खास महिलांसाठी उपयुक्त टिप्स पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. 2 नंबर, ज्या स्त्री आहारात भाकरी खातात त्यांच्या पोटावरची चरबी वाढत नाही, त्यामुळे तुम्हीही तुमच्या आहारामध्ये भाकरीचे नक्कीच सेवन करावे. 3 नंबर, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे आरोग्य वाढते. 4 नंबर, ज्या महिलांचे केस खूप गळत आहेत त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ठेवा, ते तेल केसांना लावा, त्यामुळे केस गळती थांबेल. 5 नंबर, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांची पोटावरची चरबी वाढू लागते. 6 नंबर, ज्या महिला मेथीचे दाणे आहारामध्ये ठेवतात त्यांना लवकर वृद्धत्व येत नाही. 7 नंबर, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाहीत त्यांनी पपई, लिंबू, चिंच खावी. 8 नंबर, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना कोरफडीचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मालिश करा, त्यामुळे चेहरा फ्रेश राहतो. 9 नंबर, रोज आंघोळीपूर्वी तिळाच्या तेलाने पूर्ण अंगाला मालिश करावी, यामुळे थकवा, आळस दूर होतो आणि दिवसभर ताजेतवाने वाटते. 10 नंबर, रिकाम्या पोटी चहाचे देखील सेवन करू नये, यामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते आणि भविष्यात डायबिटीजचा देखील धोका वाढू शकतो. त्यामुळे चहाचे सेवन आमोशापोटी चहाचे सेवन करू नये. 11 नंबर, आता ज्या महिलांचे ओठ हे काळे पडलेले आहेत त्यांनी बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठांना लावा.
12 नंबर, ज्या महिलांना अद्याप किंवा ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदमध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिसळून ती चावून 1 ग्लास दूध प्यावे. यामुळे तुमची ही समस्या लवकरच दूर होईल. 13 नंबर, ज्या महिलांना चक्कर येत असेल किंवा थकवा, अशक्तपणा जाणवत असेल तर त्यांनी दररोज नारळाचे पाणी प्यावे. 14 नंबर, ज्या महिलांचे केस खूप गळत आहेत तर त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलात जास्वंद, कढीपत्ता, मेथीचे दाणे टाकून मंद गॅसवर तेल उकळून घ्या आणि ते काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा आणि नियमित केसांना लावल्यास केस दाट होतात आणि केस गळतही नाहीत. 15 नंबर, ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन झोपू नये, जेणेकरून तुमची मान दुखणार नाही. 16 नंबर, जर तुमच्या चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस घेऊन चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. 17 नंबर, तसेच कुठल्याही आजारापासून बरे होण्यासाठी आवश्यक तो आराम करावा. यामुळे लवकर रिकवर होण्यास मदत होते. आजाराकडे दुर्लक्ष करू नका. 18 नंबर आणि अत्यंत महत्त्वाची टिप्स आहे, महिलांनी प्रसूतीनंतर डिंक, अहळीव, ड्रायफ्रूट्स, तूप यापासून बनलेले लाडू खावेत. यामुळे प्रसूतीमध्ये झालेली शरीराची हानी भरून निघते. 19 नंबर, मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ, तांदळाचे पीठ, मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा बटाट्याचा आणि टोमॅटोचा रस मिक्स करून मानेवर लावावा आणि 15 मिनिटांनी घासून धुवावे. यामुळे एका आठवड्यातच मानेचा काळपटपणा दूर होतो. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. 20 नंबर, नारळाचे पाणी आठवड्यातून 2 ते 3 दिवस प्यावे. यामुळे केस वाढतात आणि चेहऱ्याचा वर्णसुद्धा सुधारतो.
21 नंबर, प्रेग्नेन्सीमध्ये नारळ पाणीचे सेवन आवर्जून करा. यामुळे शरीरातील पाणी कमी होत नाही आणि नॉर्मल प्रसूती होण्यासही मदत होते. त्यामुळे नारळ पाण्याचे सेवन नक्की करा. 22 नंबर, चेहऱ्यासाठी साबण वापरू नये, कारण चेहऱ्याची स्किन ही खराब होते. चेहरा धुण्यासाठी नेहमी फेसवॉशचा वापर करावा, पण फेसवॉश हा कमी केमिकलयुक्त असावा, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. 23 नंबर, चेहऱ्यावरील जास्तीची चरबी कमी करायची असेल तर रोज फेस योगा करा. 24 नंबर, तुम्हाला जर नेहमी थकवा जाणवत असेल तर रात्रीची झोप पुरेशी घ्यावी, तसेच आहार देखील सकस आणि पोषक तत्व असणारा घ्यावा. 25 नंबर, आपण काय करतो, परिवाराच्या आरोग्याकडे लक्ष देण्याच्या नादात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, तर असे करू नये. दुसऱ्यांसोबत स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी. यामुळे अगदी म्हातारपणापर्यंत देखील आपले आरोग्य चांगले राहू शकते. त्यामुळे स्वतःची काळजी जरूर घ्या. 26 नंबर, आपल्या आहारात फास्ट फूड, जंक फूडचे सेवन देखील मर्यादित ठेवावे. यामुळे शरीरात अतिरिक्त प्रमाणात चरबी वाढणे, रक्तदाब, मधुमेह अशा आरोग्याच्या तक्रारी होत नाहीत. 27 नंबर, सर्व महिलांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शिळे अन्न खाणे आरोग्यासाठी चांगले नसते. यामुळे शरीराला कुठलेही पोषण किंवा पोषक तत्वे मिळत नाहीत. म्हणून अन्न लागेल तेवढेच बनवा, कमी पडले तरी चालेल, परंतु शिळे अन्न खाऊ नका. यामुळे शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. जर तुमच्याकडून चुकून रात्रीचे जेवण उरलेच तर ते प्राणी पक्ष्यांना खाऊ घाला, तर तुम्हाला पुण्य देखील लाभेल आणि आरोग्य देखील वाचेल.
28 नंबर, 40शीनंतर दरवर्षी पूर्ण आरोग्याची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाची लक्षणे असल्यास लवकर निदान करता येते. कारण जास्त करून महिलांमध्ये गर्भपिशवीचा किंवा स्तनाचा कर्करोग होण्याची समस्या असते. 29 नंबर, आपले पाय किंवा सांधे 40शीनंतर देखील उत्तम राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करा. यामुळे हाडातले कॅल्शियम टिकून राहते आणि म्हातारपणी देखील सांधेदुखी आणि गुडघेदुखी अशा समस्या येत नाहीत. 30 नंबर, जांभूळ हे एक म्हणजे गुणांनी परिपूर्ण असणारे फळ आहे. जांभळाचे सेवन केल्याने रक्त शुद्ध होते, तसेच शरीरातील पचनसंस्था मजबूत होऊन त्वचासुद्धा निरोगी आणि सुंदर होते. त्यामुळे जांभळाचे सेवन नक्की करा. 31 नंबर, जांभूळ, डाळिंब यांचे नेहमी किंवा नियमित सेवन केल्यास शरीरातील रक्त पातळ होऊन गाठी तयार होत नाहीत. तर ह्या होत्या काही उपयुक्त टिप्स. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.